नगर शहर मतदारसंघात महायुतीचे उमेदवार संग्रामभैया जगताप यांच्या प्रचारासाठी नगर शहरातल्या युतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रचाराचं काम सुरू केलेलं आहे आणि या निवडणुकीत संग्राम भैया सर्वात जास्त मतांनी या निवडणूक जिंकणार आहे. त्याच्यासाठी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, महायुतीचे सर्व घटक पक्षातल्या कार्यकर्त्यांनी आज प्रचारासाठी सुरू केले. दोन दोन, तीन तीन राऊंड झाले पूर्ण नगर शहराचे आणि या निवडणुकीत सर्व एकजुटीने सर्वात जास्त मतांनी आपला युतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे आणि प्रयत्न करतो आहे. आणि आमचे सर्व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, आमच्या युवसेनेचे पदाधिकारी, आमच्या वैद्यकीय कक्षाचे पदाधिकारी, हे सर्व लोक आता प्रयत्न करतात. या नगर जिल्ह्यात, शहरात सर्वात जास्त युतीचे, महायुतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही मनापासून प्रयत्न करतो, प्रचार करतो.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, आमचे मुख्य नेते तथा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानं आज आपण पाहतोय की नगर शहरामध्ये आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रचाराची आज सुरुवात आणि विशाल गणपतीला नारळ फोडून या ठिकाणी होणार आहे. खऱ्या अर्थानं आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये युती सरकार आल्यानंतर खऱ्या अर्थानं विकास होत असतो आणि या युती सरकारचे हात बळकट करण्यासाठी त्या ठिकाणी संग्राम भैयांना पुन्हा एकदा त्या ठिकाणी आपल्याला पाठवणं गरजेचं आहे. आपण पाहतोय की नगर शहरामध्ये जे विकास कामं केले आणि विकास कामाच्या जोरावरच या ठिकाणी आपण त्यांना मतं मागत आहोत. आमचे शिवसेना असेल, भाजपा असेल, राष्ट्रवादी असेल, रिपाई असेल, गवई, जे जे काही गट असतील, सर्वच आम्ही संग्राम भैयांच्या पाठीशी एकदम जोराने कामाला लागलेलो आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा आदेश या ठिकाणी शिरसावत करत आम्ही एकदम मायक्रो प्लॅनिंग करून जास्तीत जास्त लीड कसं संग्राम भैयांना देण्यात येईल याचं आम्ही या ठिकाणी नियोजन केलेलं आहे आणि जास्तीत जास्त मताने या ठिकाणी संग्राम भैया कशी निवडून येतील एवढंच या ठिकाणी आमचा प्रचार चालू आहे. आणि याही पुढं 20 तारखेपर्यंत, जोपर्यंत 18 तारखेपर्यंत प्रचार आहे आणि 20 तारखेला मतदानामध्ये घडवून आणण्यासाठी या ठिकाणी आम्ही सगळे प्रयत्नशील राहणार आहोत. आणि नगरवासियांना सगळ्याला हीच विनंती आहे की विकासाच्या पाठीमागं आपण राहावं, हीच मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगर शहरामध्ये वार्ड क्रमांक 12 च्या संवाद यात्रेला आता सुरुवात होत आहे. आज आपण जर नगर शहरामध्ये पाहत असाल तर संपूर्ण शहर हे संग्राम भैया यांच्या मागे खंबीरपणे उभे राहिले आणि ही निवडणूकच संपूर्ण जनतेने हाती घेतलेली आहे. याच्यानंतर फक्त यानंतरचं जे चालू आहे, फक्त लीड किती वाढतोय याच्यासाठी ही निवडणूक राहिलेली आहे. कारण आपण पाहिलं असाल, संपूर्ण शहरातील माता भगिनी, वृद्ध, तरुण हा सगळा वर्ग पूर्ण संग्राम भैयांच्या मागे उभा राहिलेला आहे. आणि आज तुम्ही पाहत असाल का ज्या ज्या संवाद यात्रा चालू आहे, प्रत्येक वार्डमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात प्रतिसाद त्यांच्या संवाद यात्रेला मिळतो. मी या प्रभागाचा गेल्या अनेक वर्ष नगरसेवक सुद्धा होतो. मी माझ्या वतीनं वार्ड क्रमांक 12 आणि 13 मधून जास्तीत जास्त लीड कसा संग्राम भैयाला मिळेल याच्यासाठी.
नगर का आमदार कैसा हो? विश्वास चुना.
मोबाईल मध्ये नको टाकू.